Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
लाडकी बहीण योजनेला दोन महिन्यांची मुदतवाढ, अनेक पुराव्यांच्या अटीमध्ये शिथिलता करण्यात आली. त्यामुळे महिलांनी गर्दी करू नये. अमित भोईटे तहसीलदार. माझी लाडकी बहीण ही योजना सरकारने सुरू केली असून या योजनेच्या पार्श्वभूमीवर कागदपत्रे सादर करण्याची तारीख पंधरा जुलैपर्यंत करण्यात आली होती. लाडकी बहीण योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने पंधरा दिवसाची मुदत असल्यामुळे कागदपत्रांची पूर्तता करण्याची महिलांची तालुक्यातील खाजगी व शासकीय सेतू सुविधा केंद्रांवर खूप गर्दी निर्माण होत आहे. तसेच सेतू सुविधा केंद्रावर सर्वत्र महिलांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. याची शासनाने दखल घेऊन लाडकी बहीण योजनेला लागणाऱ्या कागदपत्रांच्या पूर्ततेमध्ये अधिवास, पाच एकर शेती, उत्पन्नाचा दाखला, डोमेशियल यासारख्या कागदपत्रांच्या पूर्ततेमध्ये शिथिलता करण्यात आली असून दोन महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली आहे. तसेच कोणत्याही महिलांनी खाजगी किंवा शासकीय सेतू सुविधा केंद्रावर दस्तलेखन, स्टॅम्प पेपर विक्रेते यांच्याकडे जास्त पैसे देऊ नये व खाजगी एजंटकडून लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली महिलांची फसवणूक होणार नाही याची तालुक्यातील महिलांनी दक्षता घेण्याचे आवाहन राळेगावचे तहसीलदार अमित भोईटे यांनी केले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.